शेतकरी मित्रांनो, तुम्ही सुद्धा शेतकरी नोंदणी म्हणजे फार्मर रजिस्ट्रेशनसाठी अजूनही नोंदणी केली नसेल तर तुम्हाला लवकरात लवकर नोंदणी करून घ्यायची आहे. ज्या शेतकऱ्याची आतापर्यंत नोंदणी बाकी आहे किंवा pending आहे अशा शेतकऱ्याची तालुक्यावाईज याद्या ज्या आहे ते प्रसिद्ध करण्यात आलेल्या आहे. तर या व्हिडिओमध्ये मित्रांनो आपण या याद्या तुम्हाला कुठे मिळणार आहे याबद्दलची माहिती सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार, मी धीरज अंकुशकर आणि तुम्ही पाहतात समर्थ ऑनलाईन यूट्यूब चॅनल. तर शेतकरी मित्रांनो, तुमच्यापैकी किंवा तुमच्या गावापैकी तुमच्या गावामधून कोणाचं जर अजूनही जर फार्मर रजिस्ट्रेशन राहिलं असेल तर त्यांना लवकरात लवकर रजिस्ट्रेशन करायचं आहे, जेणेकरून त्यांना पुढे येणाऱ्या भविष्यामध्ये जे काही योजना असेल किंवा अनुदान असेल. महत्त्वाचं म्हणजे कोणत्या शेतकऱ्याची नोंदणी झालेली आहे, कोणत्या शेतकऱ्याची नोंदणी बाकी आहे हे कशा पद्धतीने समजेल. तर मित्रांनो, जे काही CSC centre आहे गावातील पंचायतीमधील जे काही सेंटर आहे त्या ठिकाणी जाऊन त्यांच्याकडे जे काही यादी आहे ते तालुक्यानुसार किती कोणत्या गावामध्ये किती शेतकऱ्याची नोंदणी झालेली आहे किंवा किती शेतकऱ्याची बाकी आहे अशा शेतकऱ्याची यादी जी आहे ते आलेली आहे. तर संबंधित शेतकऱ्यासोबत जे आहे ते CSC सेंटरला कॉन्टॅक्ट करून त्यांना जे काही त्यांचं नोंदणी आहे ते करून घ्यायची आहे किंवा आपलं सुद्धा पेंडिंगच्या यादीमध्ये नाव आहे की नाही तर तुम्हाला चेक करून घ्यायचं आहे. जर तुमचं नावसुद्धा या पेंडिंगच्या यादीमध्ये असेल, तुमच्या गावामधल्या किंवा तालुक्यामधल्या यादीमध्ये तुमचं नाव असेल तर तुम्हाला लवकरात लवकर जी काही नोंदणी आहे ती करून घ्यायची आहे. लाभ असेल किंवा मदत असेल मिळेल त्याचा तुम्हाला लाभ घेता येईल. तर अशा पद्धतीने मित्रांनो शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची अपडेट होती. ज्या शेतकऱ्यांनी अजूनही नोंदणी केली नाही त्यांच्यासाठी ही महत्त्वाची अपडेट होती. तर आजच तुमच्या जे काही जवळच्या CSC सेंटरवरती जा आणि जी काही यादी आहे त्यांच्याकडे अवेलेबल झालेले आहेत एक्सेल फाईल, त्या एक्सेल फाईलमध्ये तुमचं नाव असेल तर तुम्हाला जे आहे लवकरात लवकर नोंदणी करून घ्यायची आहे. जर तुमची नोंदणी झाली असेल तर तुम्हाला cental ID मिळाला असेल अप्रूव्ह झाल्यानंतर तर तो cental ID तुम्हाला जपून ठेवायचा आहे. तर माझे काही कार्ड आहे ते कार्ड संदर्भात अजून कुठलेही अपडेट्स आलेले नाही. कार्ड जर सुरू झाले तर त्या संदर्भात सुद्धा माहिती देण्यात येईल. अशा पद्धतीने मित्रांनो शेतकरी farmer ID card संदर्भात महत्त्वाची अपडेट होती. जे कोणी आपल्या ओळखीचे शेतकरी मित्र असतील गावातील किंवा जे काही CSC त्यांच्यापर्यंत ही माहिती जास्तीत जास्त शेअर करा. अशाच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला आजच सबस्क्राईब करा. धन्यवाद संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल. जय हिंद, जय महाराष्ट्र. पुन्हा भेटू अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. धन्यवाद.